हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीमाता फुले यांना विनम्र अभिवादन करते. तसेच अकोट नगरपालिकेचे सीओ वेगळे सर, माझे सहकारी बाबर सर, सॉरी हा, आतापर्यंत ते थोडा आमचे सर बरेच दिवस होते की नाही, बेवडे सर प्रेझेंट आहे. बाबर सर.
मी गेल्यानंतर माझं नाव इथे गेलं.
त्याच्यानंतर माझे सहकारी पालेकर भाऊ, टेमजनताई, आमचे बांधकाम याचे इंजिनियर मोतरकर सर, ज्यांचा आज वाढदिवस आहे, असे आमचे बेलूरकर सर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे तराणे सर आणि संपूर्ण शिक्षक वृंद. सर्वात पहिले तर मला हे वाटलं की इथं 7 वर्ग असून संख्या खूप कमी झाली आपली पटसंख्या, त्याच्यात ते कसं वाढवलं जाईल याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आम्हाला सांगा की आपण काय करू शकू अजून नगरपालिका शाळेसाठी किंवा विद्यार्थी वाढवायसाठी, त्याच्यातून आपण विद्यार्थ्यांना काय देऊ शकू, काय आपण अजून म्हणजे नवीन काय सांगू शकू. तुम्ही आम्हाला सजेशन, आम्ही तुम्हाला सांगू. आपल्याजवळून काय काय करून घेता येईल या 5 वर्षात, आपली पटसंख्या डबलनी कशी होईल, कसं वाढेल, याच्याकडे लक्ष द्या. त्याच्यानंतर हा उपक्रम तर अत्यंत चांगला वाटला सर मला आज आल्याबरोबर नगरपालिकेत, की हा तुमच्या थ्रू जो उपक्रम चालू झाला, असे अजून भरपूर आपल्याला एका महिन्यात जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत कसं काय सर्व पोचेल याचं पण आपण लक्ष घेऊ. आणि नवीन नवीन उपक्रम या 5 वर्षात म्हणा किंवा आपली नगरपालिका कशी वर येईल, त्या शाळा असो किंवा अत्यंत दुसऱ्या गोष्टी ज्यातून आपल्या विद्यार्थ्यांचा विकास होईल, याचा आपण नेहमीच प्रयत्न करू. तुम्ही पण आम्हाला सांगा काही असलं तर. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.